नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महायुती सरकारकडून महिलांना पुन्हा एकदा मोठं गिफ्ट मिळणार आहे. आज म्हणजेच पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये प्रत्येक पात्र बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. एवढंच नाही तर काही भाग्यवान बहिणींच्या खात्यात गॅस अनुदानाचे आठशे तीस रुपये देखील जमा होतील. म्हणजेच एकूण रक्कम दोन हजार तीनशे तीस रुपये थेट तुमच्या खात्यात येईल. आणि ज्या बहिणींना मागचा म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, त्यांच्या खात्यात आज एकत्रित तीन हजार रुपये किंवा गॅस अनुदानासह तब्बल तीन हजार आठशे तीस रुपये जमा होतील. आज सकाळीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः डीबीटीचे बटन दाबून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे देखील उपस्थित होते. सरकारकडून यावेळी खास सूचना दिल्या आहेत. ज्यांचे गॅस कनेक्शन त्यांच्या नावावर आहे त्यांनाच गॅस अनुदानाचे आठशे तीस रुपये मिळतील. एका कुटुंबातील फक्त दोन महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा जास्त आहे, चारचाकी वाहन आहे किंवा कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट, सरकारने सर्व लाभार्थ्यांसाठी ई केवायसी अनिवार्य केली आहे. ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून वेळेत पूर्ण न केल्यास पुढील हप्ते अडकू शकतात. त्यामुळे तुमचे आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल क्रमांक अपडेट आहेत याची खात्री करून घ्या. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे. सरकारचा हेतू आहे की गोरगरीब व गरजू महिलांना वेळेवर मदत मिळावी. त्यामुळे आता काही तासांतच तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद उमटेल. आजचा दिवस खऱ्या अर्थाने खास ठरला आहे. हा पोळा सण तुमच्यासाठी गोड आणि संस्मरणीय झाला आहे. धन्यवाद आणि सर्व लाडक्या बहिणींना हार्दिक शुभेच्छा.